नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rahul Mairade, Moti insecticide private limited या कंपनीकडनं या ठिकाणी आपण क्रॉप राजा या प्रोडक्टचं एक पंपाचं डेमो दिलं होतं. त्याचा रिझल्ट या ठिकाणी कसा आला आहे, आपल्यासोबत शेतकरी आहे, तरुण शेतकरी आहेत, त्यांना विचारूया. दादा, आपलं नाव?
हर्षल पाटील.
तुमचं गाव?
गाव पाटाणे.
तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
धुळे.
अरे, तुम्ही मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
7499803991.
आपण कोणत्या तारखेला हे फवारणी केली होती एक पंपाची?
ही आपण आज काय 19 तारीख आहे ना तुमची? 4 दिवस अगोदर गेली होती, म्हणजे 14 तारखेला गेली होती. 14 तारखेला.
कसं वाटलं तुम्हाला हे रिझल्ट?
रिझल्ट खूप छान आहे. मारल्यानंतर जे हे जे बँड झालेले जे पानं आहे ते एकदम सरळ झाले. आणि जे एकदम क्लीननेस पण आणि जी फ्लावरिंग आहे ती पण ग्रोथ झाली मारल्यानंतर.
या इथं दाखवा. म्हणजेच तुम्ही फवारणी केल्यानंतर इथं जो व्हायरसचा प्रमाण होता किंवा माइट्स, थ्रिप्स याच्यावरती चांगल्यापैकी कंट्रोल झालेला आहे.
पानचा जो तो तो पण माईटचा अटॅक, थ्रिप्स बंद कंट्रोल झालेला आहे. आणि पहिल्यापेक्षा फ्लावरिंग पण वाढलेली आहे तिची. म्हणजे एकदम टॉनिकसारखं बी काम केलं त्याने आणि थ्रिप्स, माइट्स सगळं चाललं गेलं, क्लीन होऊन गेले एकदम.
म्हणजे असं तुम्ही शेतकऱ्यांना सांगू शकता की हे व्हायरसवरही काम करते, इन्सेक्टिसाईड, फंगीसाईड आणि PGRचंही काम करते, असं तुम्ही सांगणार शेतकऱ्यांना?
प्रोडक्ट म्हणजे
बोला.
सगळंच थ्रिप्स, माइट्स, व्हायरसवरती बी, म्हणजे 100% तर नाही पण 70-75% काम करतं आहे व्हायरसवरती बी. एकदम प्रोडक्ट खूप छान आहे, काही टेन्शन.
तरी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार या प्रोडक्टबद्दल?
प्रोडक्ट तसं घ्यायला गेलं तर महाग आहे, पण रिझल्ट बी खूप छान आहे त्याचे. एकदा तुम्ही डेमो तरी करा, पण करा, करून बघा आपल्या शेतात स्वतः स्वतः अनुभवा.